अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी. का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी. अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी. का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी. चांदण्या रात चांदण्या रातीला निजले होते अंगणात, चांदण्या रातीला निजले होते अंगणात. एकाएकी अंबा माझी आली सपनात, एकाएकी अंबा माझी आली सपनात. दचकले मी भ्याले मी बसले उठुनी, दचकले मी भ्याले मी बसले उठुनी. का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी. अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी. का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी. अंगाचा उठला ग माझ्या थरकाप, अंगाचा उठला ग माझ्या थरकाप. काही केल्यान अंबा येईना मला झोप, काही केल्यान अंबा येईना मला झोप. अंगाचा उठला ग माझ्या थरकाप, अंगाचा उठला ग माझ्या थरकाप. काही केल्यान अंबा येईना मला झोप, काही केल्यान अंबा येईना मला झोप. हळदी कुंकवासाठी अंबा उभी अंगणी, हळदी कुंकवासाठी अंबा उभी अंगणी. का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी. का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी. अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी. का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी. का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी. एवढ्या रात्री ग केली जाण्याची तयारी, जाण्याची तयारी ग अंबाच्या दरबारी. एवढ्या रात्री ग केली जाण्याची तयारी, जाण्याची तयारी ग अंबाच्या दरबारी. जाण्याची तयारी ग अंबाच्या दरबारी. माळ परडी घेतली गाठोडी बांधुनी, माळ परडी घेतली गाठोडी बांधुनी. का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी. का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी. अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी. का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी. का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी. कशी बशी बाई मी आले राऊळात, कशी बशी बाई मी आले राऊळात. गाय मुखात नाऊनी गेले देवळात, गाय मुखात नाऊनी गेले देवळात. कशी बशी बाई मी आले राऊळात, गाय मुखात न्हाऊनी गेले देवळात. अंबाबाई मजलाग हसते पाहुनी, अंबाबाई मजलाग हसते पाहुनी. का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी. का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी. का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी. अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी. का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी. का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी. का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी. बोलो अंबा माता की जय.